विरेचन, मग विरेचन कधी करावं? पंचकर्मातला दुसरा पार्ट आहे की विरेचन. तर विरेचन कधी करावं? बऱ्याचदा असं होतं की सर, मला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे, छातीत जळजळतंय, डोकं दुखतंय, उलटी मळमळ आल्यासारखं वाटतंय, मला लघवीच्या जागेला गरमपणा वाटतंय, संडासच्या जागेला गरमपणा वाटतंय, पोटात भगभगतंय, शीतपित्त म्हणजे पित्तगांध्या उठणं असं आहे. म्हणजे जिथं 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 तुम्हाला वाटतं की माझ्या रक्तामध्ये उष्णता वाढल्यासारखं आहे आणि जिथे जिथं वाटतं की मला आता अंगात उष्णता आहे, त्या उष्णतेच्या सर्व आजारामध्ये जर तुम्ही विकृत पित्त, लिव्हरमधनं येणारं जे भरपूर टॉक्झिन्स किंवा विकृत पित्त रक्तात मिसळल्यामुळे जे रक्त गरम होणार आहे आणि त्या रक्त गरम असल्यामुळे जर तुम्हाला गर्भधारणा होत नसेल, एंडोमेट्रियमचा थिकनेस कमी पडत असेल किंवा तुम्हाला एक एकदा अंगावरनं भरपूर जाते, म्हणजे उष्णता भरपूर असेल तर एक एक लेडीजना भरपूर अंगावर महिना महिना तुमच्या अंगावर जात असेल आणि त्यामुळे मग गर्भधारणेचा प्रश्नच येत नाही. तर अशा सर्व कंडिशनमध्ये की जिथं पित्त आहे तिथं तुम्ही विरेचन करून घेतला आणि गर्भाशय आणि पुरुषाचं रिप्रोडक्टिव्ह, मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमचे ऑर्गन्स आणि स्त्रीचे रिप्रोडक्टिव्ह ऑर्गनमधली उष्णता जर काढून घेतली तर थंडपणा निर्माण होईल आणि लवकर गर्भ चिकटायला मदत होईल. कारण जिथं थंडपणा आहे तिथं स्पर्म आणि ओव्हम, स्त्रीबीज आणि पुरुष बीज एकत्र थंडपणाच्या गोष्टीमध्ये एकत्र येतात. त्यामुळे तिथं अशा कंडिशनला तुम्ही विरेचन करून घेऊ शकता.